छत्रपती संभाजीनगरात वाहतूक नियमभंग करणाऱ्या रिक्षा चालकाला थांबवण्याचा प्रयत्न करत असताना त्याने थेट पोलीस कर्मचाऱ्याच्या अंगावर रिक्षा चालवली. या हल्ल्यात वाहतूक अंमलदार तुकाराम टाकसाळे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावरती खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आरोपी रिक्षाचालक युसुफ मोहम्मद अली अन्सारी याला वेदांतनगर पोलिसांनी अटक केली आहे. या गंभीर प्रकारानंतर वाहतूक विभागाने कडक पावले उचलत शहरात विशेष मोहीम राबवली. नियमांचे उल्लंघन करणाऱ्या रिक्षा चालकांवर मोठ्या प्रमाणावर कारवाई करण्यात आली. परवाना नसलेली, परवाना नूतनीकरण न केलेली, प्रदूषण प्रमाणपत्र नसलेली, मीटरशिवाय धावणारी तसेच नियमाबाह्य पार्किंग करणारी अशा 800 रिक्षांवर 9,60,440 इतकी दंडात्मक कारवाई करण्यात आली. शहरातील वाढत्या वाहतूक कोंडीला आणि नियमभंगांच्या घटनांना सर्वात मोठे कारण ठरणाऱ्या रिक्षांवर कठोर कारवाई करणे आवश्यक असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले. तसेच अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी रिक्षाचालकांना कायदा हातात न घेण्याचा इशारा देण्यात आला आहे.
आदेशानुसार पोलीस वाहतूक विभाग तसेच प्रादेशिक परिवहन छत्रपती संभाजीनगर RTO विभाग या दोघांनी मिळून संयुक्त कारवाई चालू आहे. जे रिक्षा नियमांचं पालन करत नाहीत, म्हणजे फिटनेस, इन्शुरन्स, PUC permit नसणे, तसेच लायसन्स बॅच नसणे, युनिफॉर्म परिधान न करणे, अशा रिक्षांच्या विरोधात कारवाई चालू आहे. माझं नाव संदीप गोसावी.
आज रोजी शहरामध्ये माननीय वरिष्ठांच्या आदेशान्वये नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन कसूरदार रिक्षा चालकांविरुद्ध शहर वाहतूक शाखा व प्रादेशिक परिवहन विभागचे अधिकारी अशी यांची संयुक्त कारवाई करत आहोत. जे रिक्षा चालक नियमांचे उल्लंघन करतात, विना लायसन्स रिक्षा चालवताना ड्रेस परिधान न करणे, कागदपत्र सोबत न बाळगणे, या प्रकारच्या नियमांचे वाहतूक नियमांचे उल्लंघन करतात, त्यांच्या विरुद्ध महाराष्ट्र वाहतूक अधिनियमप्रमाणे जास्तीत जास्त कारवाई करत आहोत.